आपण सभागृहाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न करावा. माननीय साहेब, अध्यक्ष, पंचायत राज समिती, महाराष्ट्र शासन. 25 लक्ष रुपये.
फोटोग्राफरला जाऊ दे पुढं.
सर्व मंडळींना सभागृहामध्ये
होईल, एक मिनिट, एक मिनिट बघा इथं समोर.
नजरेतून हे सभागृह अत्यंत भव्य दिव्य आम्हाला जनतेच्या सेवेसाठी संपन्न करून दिलेले आहे. या सभागृहासमोरून जात असताना 15-20 दिवसापूर्वी भाऊना बघितलं किंवा सभागृह तर चांगलं दिसलं, पण समोर गट्टू नाहीये. तर ती सूचना आदरणीय पुंगळे साहेबांना भाऊना केली आणि पुंगळे साहेबांनी तत्परतेनं या ठिकाणी गट्टू सुद्धा बसवून या सभागृहाचा समोरचा भाग सुद्धा सुंदर करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. आणि भाऊची संकल्पना चांगली असल्यामुळे खंडोबा महाराजांचा आशीर्वाद भाऊंना लाभला आणि तिसऱ्यांदा विधानसभेत जाण्याचं सौभाग्य आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि खंडोबारायाच्या आशीर्वादानं भाऊला लाभलं. आणि म्हणूनच त्यांच्या शुभ हस्ते आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ट्रस्टीच्या वतीनं सामूहिकरित्या प्रभू पाटील तळेकर आणि सर्व ट्रस्टीला विनंती करतो की आपण भाऊंचं पुष्पमाला अर्पण करून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. सर्व ट्रस्टीच्या शुभहस्ते या ठिकाणी आणि आमदार साहेबांचा सत्कार सर्व लाडक्या बहिणी, सर्व माता भगिनी या ठिकाणी त्यांच्या गजरामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी स्वागत करावं.
सर्व
हार टाकून घ्या, हार टाकून घ्या. बघा इथे आता हात लावा त्याला, बघा इथे.
ठिकाणी आगमन आहेत. मी सौभाग्यवती मंगलाबाई तळेकर यांना विनंती करतो की आपण समोर यावं आणि ताईंचा या ठिकाणी सन्मान करावा. सौभाग्यवती मंगलाताई आपण समोर यावं करावं. या शहरातलं मोठं सभागृह आहे, त्याचं काम अत्यंत उत्कृष्टरित्या व्हावं अशी संकल्पना आदरणीय भाऊंना मांडली होती आणि त्याचं काम पुंगळे साहेबांच्या माध्यमातून यशस्वीरित्या झालेलं आहे.
मंदिरात आणि विसावा मारुती त्या मंदिराच्या समोरचं माननीय खंडोबा संस्थान समिती माननीय आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करते. कारण या ठिकाणी आमची अडचण अशी झाली होती शर्माजी की मंदिर समोर होतं खंडोबा रायाचं, परंतु समोर रोड होत असताना विसावा मारुती हलवण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि ते मंदिर आम्हाला बॅक साईडला इथं जागा असल्यामुळं घ्यावं लागलं. परंतु दोन्ही मंदिराचं अंतर असं झालं, मागं पुढं झालं. त्यानंतर 2019लाच आमदार साहेब समाज मंदिर देणार होते आणि त्यावेळेस आम्ही मंदिर केलं असतं तर ते छोटं झालं असतं, परंतु योग आला तर हे सर्व घडून आलं. आमचे दोन्ही मंदिर आता एका दिशामध्ये दिसायला लागले आणि भव्य असं भव्य दिव्य समाज मंदिर या ठिकाणी आमदार साहेबांना उपलब्ध करून दिलं. सर्व तळेकर परिवार व भोकरदन परिवारवासियाच्या वतीनं आम्ही माननीय आमदार साहेबांचं स्वागत करतो. आणि याच पद्धतीनं इंजिनियर साहेब यांनी सुद्धा बाकी ठिकाणी ते बारकाई करत असेल, परंतु या ठिकाणी मोठ्या मनानं जे लागलं ते त्या ठिकाणी त्यांनी आमदार साहेब काम करण्याला मोठं मन दाखवलं. त्यांना कुठं वाळूची अडचण आली नाही, काही नाही, विटांची नाही. त्यांना सांगितलं होतं जे लागेल ते करून.
ट्रस्टीला या ठिकाणी सेवेसाठी समर्पित केलेले आहेत आणि म्हणूनच ट्रस्टीच्या वतीनं.
मंदिराच्या आजच्या या लाडके आमदार तथा पंचायत राज समितीचे अध्यक्ष आमदार संतोष पाटील दानवे, उपस्थित आमचे मुकेश भाऊ चिने, सतीश बापू रोकडे, माळीबी आणि सर्वच विचार. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. फक्त भाऊ मला एक सांगायचं होतं की पुंगळे भाऊजींना असं काम केलं की इथून पुढे आता आम्हाला कोणाला कामगारात काम झालं नाही. कारण की 15 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही एखादं सभागृह उद्घाटन करायचो तर तिची जी क्वालिटी होती आणि आजच्या या सभागृहाची जी क्वालिटी आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जे फ्लॅट्स वगैरे आपण पाहतो त्या ठिकाणी जे क्वालिटी आहे ती या ठिकाणी पुंगळे भाऊजीने दिली. तुमचं खरोखर भाऊजी खूप खूप आभार.
जसे खंडोबा महाराज आमदार साहेबाला पावले, आमदार साहेब PRC chairman झाले, तसं तुम्हाला बी आमदार साहेब पाहू, आणखी सभागृहाचे सगळे काम तुमच्या वाट्यावर येऊ. <laughs> एवढं बोलून मी म्हणतो, यामागं आमदार साहेबाचा जो दृष्टिकोन आहे, मला आपल्या सर्वांना खास करून तळेकर कुटुंबियाला सांगायचं आहे की हे एकच सभागृह नाही, आज त्या बाजारपट्टीच्या आपल्या खंडोबा महाराजाचं मंदिर आहे, तिथल्या सभागृहालाही भाऊनी परत आपल्याला पैसे दिलेले आहेत. त्या सभागृहाची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि या सभागृहाची क्वालिटी तर अतिशय सुंदर आहे. त्यामागं भाऊची जी विचारसरणी आहे, भाऊ आम्हाला नेहमी सांगता कोणतं बी काम करायचं तर चांगलं करायचं आणि बोगस काम करायचं नाही, पण भाऊजींना याच्यापेक्षा चांगल्या दर्जाचं काम केलं. भाऊजी आपले आभार आणि खास करून आमदार साहेब तुमचे खूप खूप आभार मानतो आम्ही शहराच्या वतीनं की आमच्या शहरामध्ये तुम्ही इतकं क्वालिटीचं सभागृह दिलं. इथून पुढे असंच आपण आम्हाला सहकार्य करा, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
आणि खंडोबा महाराज संस्थान व पिसावा मारुती यांच्या सामाजिक सभागृहाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपले लाडके नेते, पंचायत राज कमिटीचे चेअरमन माननीय आमदार संतोष पाटील दानवे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माजी नगराध्यक्ष आशाताई माळी, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सतीशराव रोकडे साहेब, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी युवाचे दीपक जाधव, काही दिवसापूर्वी या सामाजिक सभागृहाचं भूमिपूजन या ठिकाणी आमदार साहेबांच्या हस्ते आपण केलं. फार कमी कालावधीमध्ये एकदम सुंदर असं काम पुंगळे साहेबांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम धन्यवाद देतो. भोकरदन शहरामध्ये विकास कामाचा जो आपला या ठिकाणी जो धडाका चालू आहे, कोणत्याही प्रकारचं काम या ठिकाणी आपण मागे ठेवलं नाही. जवळपास 35 ते 40 कोटीचे शहरामध्ये आपण विविध गल्ल्यामध्ये भागामध्ये रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रीटचे काम यांनी आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहे. तसेच सामाजिक सभागृह कोणतंही असो, आपण आमदार साहेबांना जर भेटलो तर त्यांनी कोणत्याही सभागृहाला या ठिकाणी आपल्याला असं नाही म्हटलं नाही. आपल्या उस्मानपेठ भागामधील मारुती मंदिरचा सभागृह असो, पोस्ट ऑफिस जवळचं मारुती मंदिरचा सभागृह असो, तसेच जुनं भोकरदन शहरातील खंडोबा मंदिर यांचं सामाजिक सभागृह असो, असे जवळपास 1.5-2 कोटीचे सामाजिक सभागृह सर्व मंदिराला माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे. खरोखरच भोकरदन शहरामध्ये नगरपालिका आज अस्तित्वात नाहीये, 2 वर्षापासून नगरपालिकेची बॉडी नाहीये, पण असं कुठल्याही प्रकारचं आपल्याला भोकरदन शहरामध्ये जाणीव होत नाही की आपलं कोणत्याही विकासाचं काम या ठिकाणी थांबलेलं आहे. त्याबद्दल खरोखरच मी माननीय आमदार साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देईल की भोकरदन शहरामध्ये बॉडी नसतानाही आपल्या माध्यमातून विकासाचे जे कामं भोकरदन शहरात चालू आहे ते खरोखरच एक फार मोठं उल्लेखनीय गोष्ट या ठिकाणी आहे. आपल्या माध्यमातून इतके विकासाचे कामं या ठिकाणी झाले, परंतु एक बायपासचा प्रश्न जर आपल्या माध्यमातून जर सुटला तर एक भोकरदन शहराला फार मोठा त्याचा फार उपयोग होईल. कारण की भोकरदन शहराच्या या मुख्य रस्त्यावर एक नॅशनल हायवेची जी लाईनची ट्रॉफिक दिवसभर चालू असते, त्या माध्यमातून या ठिकाणी हा रस्ताही आपल्या माध्यमातून एक चांगला उत्कृष्ट तयार झालेला आहे. त्यामुळं फार अतिवेगानं या ठिकाणून वाहनं चालतात आणि अपघात वारंवार या ठिकाणी छोटे मोठे घडत आहेत. त्यामुळे बायपासचा प्रश्न जर आपला भोकरदन शहरात जर सुटला तर फार मोठं या शहराला योगदान मिळेल. म्हणून मी पुन्हा आपल्याला विनंती करतो की आपल्या माध्यमातून भोकरदन शहरामध्ये जे विकासाचे कामं या ठिकाणी झालेले आहे, येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेची निवडणूकही या ठिकाणी होणार आहे आणि मला खात्री आहे की माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली भोकरदन शहरामध्ये आता प्रचंड असं बहुमतानं भारतीय जनता पार्टीची नगरपालिका या ठिकाणी येईल अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
कॉलनीमध्ये आहे आणि सभागृहाच काय, पण ज्या योजना आल्या सरकारच्या, आमच्या लाडक्या बहिणी तेवढ्या खुश आहे, पाहायचं काम नाही. सोनाराचं दुकानच कोणा चालू आहे भाऊ, सासून सासून प्रत्येक जण एक दोन यांनाच घेऊन टाकू, यांना काही द्यायची नाही. गोष्ट रोड असतील आणि भोकरदन शहराला खेटून आलापूरचा पूल असेल, जाफरात रोडचा पूल असेल, जालना रोडचा हा पूल असेल, हे एवढ्या कोटीची कामं फक्त दानवे परिवाराच्या माध्यमातून झाली, दादा भाऊच्या माध्यमातून झाली. हे खरं म्हणजे भोकरदन शहराने विसरता कामा नये, कारण नुसतं बोलून काही होत नाही, माईकमध्ये बोलून काहीच होत नाही. त्याला पैसा आणणारा माणूस लागतो, पैसा देणारा माणूस लागतो, खर्च करणारा लागतो. आणि दुसरी गोष्ट, ह्या सभागृहाचं तर पाहायचं काम नाही, साले मिळून होते, पैसे देणारा मेवना, करणारे साले, त्याच्यामुळं शिल्लकचं काम केलं माझ्या जावाईनी, पुंगळे पाहुण्यांनी खूप छान काम केलं, नंबर 1चं काम केलं. भोकरदन शहरामध्ये या सभागृहासारखं असं आलं की मन भरून आलं आणि जावाईशी भांडणं पण झाली की तुम्ही हे सभागृह एवढं चांगलं कसं केलं, आमचंही तसंच करा. तर खरं म्हणजे खरंच भोकरदन शहरामध्ये जे कामं चालले संतोष भाऊचेच चाललेले, म्हणून खरं म्हणजे निवडणुका म्हणून नाही, पण कोणत्याही येणारे जे कार्यक्रम असतील दादांचे, संतोष भाऊचे, तर आपण हिरारीनं सर्वांनी उपस्थित राहायलाच पाहिजे. कारण आपल्या शहरामध्ये किती लोकसंख्या आहे तळेकर कंपनीची, आणि आज एवढं मोठं सोन्यासारखी आपल्याला 30-40 लाख उभे करायचे असते तर नारायणगाव लय अवघड झालं असतं. आपण सर्वसामान्य माणसे.
राज्यमंत्री माननीय रावसाहेबजी पाटील दानवे साहेब या ठिकाणी आगमनस्थ होत आहेत. दादांना विनंती की आपण मारुती रायांचं
सर एक मिनिट.
त्यांना विनंती की सभागृहात येऊन बसा.
Okay okay.
काळामध्ये तुम्ही माझ्याकडे आले, आमच्या माता भगिनी आल्या आणि सगळीच मंडळी आली आणि त्यांनी विनंती केली की हे अनेक वर्षांचं मंदिर आहे आणि या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था होती. आपण पत्र टाकून कसं तरी पाठपूजा करायचो, तर तुम्ही या मंदिराला निधी द्या. सुरुवातीला तुम्ही मागणी केली की 10 लाख द्या, आपण 15 लाख केले आणि बांधकाम करत असताना खर्च 25 लाख रुपयाला, आपण 25 लाख रुपयाचं सभागृह आपण त्याला केलं आणि अतिशय चांगलं बांधकाम करून हे आता पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. या शहरामध्ये निव्वळ खंडोबाचंच मंदिर आपण केलं असं नाहीये, तर गावातले 2 गणपती मंदिर आहे त्याला मी निधी दिला, म्हसोबा मंदिराला आपण दिला निधी दिला, तुळजा भवानी मातेच्या मंदिराला दिला, महादेव मंदिर आपलं त्याला आपण निधी दिला, गजानन महाराज मंदिर आहे त्याला आपण 25 लाख रुपयाचा निधी दिला, बालाजी मंदिराचं आपण काम करतोय, स्वामी समर्थ मंदिराचं आपण काम करतोय. म्हणजे जे काही आपले देवस्थान आहेत या शहरातले, जे कोणी आले आपण त्याला निधी देण्याचं काम आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून दादांच्या प्रयत्नाने या शहराला देण्याचं काम मागच्या काळामध्ये केलेलं आहे. आणि निव्वळ निधीच दिला नाही तर अतिशय दर्जेदार कामं या शहरातील सभागृहाचे आपण त्या ठिकाणी पूर्ण केले. परंतु आता हे सभागृह, पण ही जी काही मंडळी आता जे माझ्याकडे आले होते की सभागृह व्हायला पाहिजे, व्यवस्था उभी राहिली पाहिजे, हे सभागृह रस्त्यावर आहे, मंदिर रस्त्यावर आहे, आता याची देखरेख आणि स्वच्छता याला काही सरकारी निधी नसतो, याला झाडणार कोण, स्वच्छता कोण ठेवणार? आता मध्ये दर्शनाला गेलो तर माझ्या हातामध्ये नारळ दिलं, आता तिथं आपण ग्रेनाइट लावलं.
हो पाटील, बाटल्या कशाच्या आहे का? संतोष पाटील दानवे, आपले भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष गणेश ठाले, मुकेश चिने, माळीबाई, मंचवर उपस्थित असलेले सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवर, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मारुती आणि खंडोबा मंदिराच्या सभागृहाचं उद्घाटन झाल्याचं सर्वप्रथम मी जाहीर करतो. मी आत आल्यावर सभागृह पाहिलं. खरं तर भोकरदनमध्ये जेवढे जेवढे चांगले सभागृह झाले त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगलं सभागृह इथे झालं. कारण लोक सभागृह मागतात, पण बांधणारा जो येतो बांधायला त्याच्याकडे कोण ध्यान देत नाही. हे सभागृह चांगलं बांधलं. बाकी मग संतोषला सांगेल सगळे नियम याला लागू आहे. ते सांभाळला पाहिजे, सफाई ठेवली पाहिजे, कोणतरी मंडळ तयार केलं पाहिजे, त्या मंडळाचा कारभार पाहिला पाहिजे. ही जबाबदारी तुमची. आता तुम्ही दोन सभागृह मागितले नारायण, एक मागितलं खंडोबाचं, एक मागितलं हे. मला वाटतं आपल्या मराठवाड्यात सभागृहाशिवाय, स्मशानभूमीशिवाय, सिमेंटच्या रस्त्याशिवाय आम्हाला कोणीच काही मागितलं. मी तर 10 वर्षे सभागृह बंद करून टाकेले, संतोषनं ठेवली चालू चालू काही काही. तर मागच्या काळात सभागृहाशिवाय काही झालंच नाही, स्मशानभूमीशिवाय काही झालंच नाही. पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात सभागृह कोणी मागितच नाही. इथं बांधायचं तर वर्गणी करतात ते, कारण त्याच्यात ताकद निर्माण झाली वर्गणी करायची. आणि आपल्यातही ताकद कमी नाही राहिली आता. ताकद फक्त सार्वजनिक कामालाच नाही, बाकी दोन दोन केव्हा तुझ्या खिशात दोन मोबाईल आहे, गाड्या आहे, घोडे आहे, सारा खर्च, फक्त शिक्षण, आरोग्य यालाच पैसे नाही आपल्याकडे. आणि त्याच्यामुळं पाण्यासाठी संघर्ष करते तिकडचे लोक. आपल्या तालुक्यात कमी पाणी अडवलं नाही. 75 किलोमीटर पूर्णा नदी पाण्यानं भरलेली होती. यावर्षी हे बसले पाण्यात माशा धरणारे होते ना. 75 किलोमीटर पूर्णा, इथून संभाजीनगर 75 किलोमीटर आहे. औरंगाबाद इतकं पाणी थांबेल आपल्या तालुक्यात एका नदीत. तेवढीच गिरजा आहे आणि तेवढीच तुमची केळणा आहे, तेवढीच केळणा आहे, सारी केळणा दाबेले. त्याच्यानंतर अकोल्यात जे धरण आहे, हा जीवरेखा, अकोल्यातलं पाणी जिथून निघतं तिथून तर पूर्णात मिळेपर्यंत सारे किटीवर बांधलेले. 3 धरणं चांगले झाले आपल्या तालुक्यात.